बदलापूर स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचे काम जवळपास पूर्ण झालंय. त्यातच प्रवाशांना अजून सुविधा मिळावी यासाठी रेल्वे प्रशासनाकडून बदलापूर स्थानकात विविध कामं करण्यात येणार आहेत. यामध्ये 6 सरकते जिने, 3 लिफ्ट आणि 2 पादचारी पुलांचं काम करण्यात येणार आहे. यासोबतच स्थानकावर डेक उभारण्यात येणार असून या डेकवर तिकीट काउंटर, प्रशासकीय कार्यालय, प्रसाधनगृह, तिकीट खिडकी आणि विविध उपहारगृह असणार आहेत. येत्या मे महिन्यापर्यंत या सर्व सुविधांचं काम रेल्वे प्रशासनाकडून करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी रेल्वे प्रवाशांची गैरसोय होणार असली तरी भविष्यात प्रवाशांसाठी सर्व विकास कामे महत्त्वाची ठरणार आहेत. तसंच 9 फेब्रुवारीनंतर होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे.
केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून बदलापूर स्टेशनमध्ये प्रवाशांच्या अनेक दिवसांच्या जे मागण्या होत्या त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक लिफ्ट अशा 3 लिफ्ट आहेत. 12 6 <clears throat> एक FOB आहेत, जे 12 मीटरचा एक FOB आहे, 6 एक्सलेटर आहेत. अशा अनेक सुविधा ज्या गेल्या अनेक वर्षापासून तिथले प्रवाशांची मागणी होती, ती मागणी मान्य झालेली आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये एवढा जुना रेल्वे स्टेशन असलेला बदलापूर स्टेशन हे आता होम प्लॅटफॉर्म ही पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. येणाऱ्या 9 तारखेच्या नंतर आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. त्याचबरोबर ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर उत्तम असं रेल्वे स्टेशन आणि उत्तम प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. ह्या सुविधा निर्माण करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. मेपर्यंत ह्या सगळ्या सुविधा पूर्णत्वात जाणार आहेत. त्या निर्णयाच्यामुळे प्रवाशांना थोडीशी गैरसोय होऊ शकते. त्यामुळे चुकीच्या बातम्या पसरवण्याच्या ऐवजी पुढे आपल्याला सुखकर प्रवास ह्या रेल्वे स्टेशनवरून करायचा आहे, म्हणून ह्या सगळ्या सोयीसुविधा निर्माण होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी थोडीशी जी गैरसोय होणार आहे ती सहन करून रेल्वे प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका बदलापूरचे प्रवासी निश्चितपणाने घेतील. कारण बदलापूरचे प्रवासी हे अतिशय उत्तम आणि नियमाने चालणारे प्रवासी आहेत याची मला खात्री आहे. आणि म्हणून फार याचा कोणी निगेटिव्ह बातम्या पसरवल्या तरी प्रवासी रेल्वे प्रशासनाला निश्चितपणाने सहकार्य करतील असा मला विश्वास आहे.